कडक उन्हाळा आणि मे महिना, मे महिन्याची तिसरी तारीख आणि पाण्याचं नियोजन पिकाला आणि जनावरांसाठी आणि पिण्याच्या पाण्यासाठी संघर्ष मराठवाडा म- मध्ये म्हणजे मराठवाडा या छत्रपती संभाजीनगर जिल्हा, फुलंब्री तालुका, बऱ्याचशे जे मराठवाड्यातले शेतकरी असतात तर त्यांना एप्रिल आणि मेमध्ये जोपर्यंत जूनचा पाऊस होत नाही एक ते दोन, तोपर्यंत पाण्यासाठी बरंचसं पाण्याची बचत आणि पाण्याचं नियोजन हे योग्य करावं लागतं. त्याचबरोबर सगळ्यात मोठं जे आहे तर मराठवाड्यामध्ये कपाशी, मका आणि तूर यासारख्या पिकाची आणि एक सोयाबीनसारख्या पिकाची मोठ्या प्रमाणात लागवड होत असते. त्याचबरोबर आले हे पीक मुख्य म्हणजे दहा वर्षापासून, पाच ते दहा वर्षापासून जास्त मराठवाड्यामध्ये घेतलं जातं. आणि बागवानी पीक हे मराठवाड्यामध्ये जास्त प्रमाणात नाही. जिथं कॅनॉल वगैरे असतील किंवा धरणाचं पाणी असेल किंवा नदी, मोठी नदी गेलेली असेल तर त्याच ठिकाणी पाणी आपल्याला बघायला मिळतं आणि त्याच ठिकाणी बागवानी पिकं आपल्याला हे बघायला मिळतात. पण जो ड्राय एरिया आहे तर त्या ड्राय एरियामध्ये कापूस, मका, सोयाबीन, तूर आणि त्याचबरोबर थोडंफार आले होत असतं. या तीन चार वर्षामध्ये आले पिकामधून मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याला नफा मिळाला. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात आलेमधून पैसा हा जनरेट झाला आणि त्याच पार्श्वभूमीवर जे आहे तर आलेची शेती ही प्रामुख्याने जास्त म्हणजे शेतकऱ्यांचा कल हा तिकडं वाढायला चालू झाला. दोन हजार चोवीसमध्ये जे आल्याचे रेट आठ ते दहा हजार रुपये ते पंधरा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत शेवटपर्यंत राहिले. तर त्याचबरोबर बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटलं की आले या शेतीमधून चांगला नफा आपण काढू शकतो. त्याच हिशोबाने बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आल्याचे जे आहे तर यावर्षी दोन हजार चोवीसच्या सीझनमध्ये, जून दोन हजार चोवीसच्या सीझनमध्ये मोठ्या प्रमाणात आल्याची लागवडही झाली. रेकॉर्ड ब्रेक आल्याची लागवड झाली आणि आल्याची आल्याची जी लागवड झाली तो ऑक्टोंबरपासून जेव्हा आल्याचे रेट चालू झाले तीन साडेतीन हजार ते चार हजार रुपयापासून स्टार्ट. तर आजची जे हे आहे शेतकरी मित्रांनो, आज जर आपण बघितलं तर आज तीन मे आणि तीन मेमध्ये आल्याचे जे रेट जर जेव्हा बघितलं तर चौदाशे रुपये प्रति क्विंटल आज छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि फुलंब्री तालुक्या याचे इथले बाजार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याचे कारण जर बघितलं आपण, जर थोडंसं डीपमध्ये गेलो, शोधलं कधी, तर आपल्याला एक असं आढळून आलं की लागवड ही जी आहे तर येत्या म्हणजे दहा वर्षामध्ये समजा या दोन हजार पंधरा दोन हजार पंचवीसमध्ये इतक्या प्रमाणात लागवड झाली नाही, तर इतक्या प्रमाणात दोन हजार चोवीसमध्ये मोठ्या प्रमाणात घरोघरी आले पिकाची ही <clears throat> लागवड झाली. शेतकरी मित्रांनो, जास्तीचा नफा आणि त्या हिशोबाने त्याचबरोबर शेतकरीची चुका ह्या अशा झाल्या की बऱ्याच शेतकऱ्यांनी काय केलं, समजा एखाद्या शेतकऱ्याची चार एकर पाच एकर आल्याची लागवड केलेली आहे तर अशा शेतकऱ्यांनी दोन टप्प्यात ते तीन टप्प्यात आल्याची काढणी करायला पाहिजे होती. तर अशा शेतकऱ्यांनी बऱ्याच शेतकऱ्यांनी आल्याची जे आहे तर स्टॉक दाबून धरला आणि काढणी केली नाही. जेव्हा सत्तावीसशे पंचवीसशे तीन हजार असे रेट होते ऑक्टोंबरपासून ते जे आहे तर फेब्रुवारी मार्चपर्यंत, तर त्याच हिशोबाने बरेचसे आलेचे प्लॉट शिल्लक राहिले आणि त्याचा इम्पॅक्ट आपल्याला आता या बाजारावरती दिसतो आहे. शेतकरी मित्रांनो, लागवड ही प्रामुख्याने छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जे चार पाच तालुके जिल्हा होत असतात तर त्या हिशोबाने जर आपण जर बघितलं तर जालना जिल्हा, थोडंफार बुलढाणा अशा बऱ्याचशा भागामध्ये भागं बदलत ज्या आहेत आल्याची लागवड ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये झाली. ज्या ठिकाणी शेतकऱ्यांना थोडंसं नॉलेज आहे, ज्या शेतकऱ्यांनी समजा नवीन काहीतरी करायची इच्छा आहे तर अशा शेतकऱ्यांनी आल्याची लागवड ही जास्त प्रमाणात झाली. तर त्याचबरोबर जर आपण जर बघितलं तर आल्याचं जे उत्पादन आहे तर ते <clears throat> एक कुठल्याही पिकापेक्षा म्हणजे टार्गेटिव्ह उत्पादन हे राहत असतं. आपण कुठलंही पीक जेव्हा करतो, कापूस, मका किंवा सोयाबीन, आपल्याला एक अपेक्षित उत्पादन राहतं, एक द म्हणजे ते लिमिटेड उत्पादन राहतं. पण आले या पिकामध्ये असं असतं की लिमिटेड उत्पादन राहत नाही. आले पिकामध्ये जर चांगलं नियोजन असेल तर आपल्याला शंभर ते दीडशे ते दीडशे ते दोनशे ते अडीचशे प्रति एकर आपल्याला क्विंटल असा आपल्याला उतारा हा मिळत असतो. त्यामुळे प्रोडक्शनमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आणि दोन हजार पंधरा ते दोन हजार पंचवीसमध्ये आल्याचे जे रेट आहे तर मे आणि एप्रिल महिन्यामध्ये कधीच कमी राहिलेली शेतकरी मित्रांनो. हा पहिला टाईम आहे दोन हजार पंचवीसचा तर इतके बाजारभाव समजा कमी राहण्याचा. शेवटच्या टप्प्यामध्ये एवढे बाजार कमी कधीच राहत नव्हते. दोन हजार अडीच हजारच्या प्लस दोन हजार पंधरा ते दोन हजार चोवीसपर्यंत बाजार आपल्याला <clears throat> बघायला मिळाले. तर शेतकरी मित्रांनो, याच अनुषंगाने आपण जर बघितलं तर ज्या शेतकऱ्याला एकच सांगू इच्छितो, ज्या शेतकऱ्यांना पाण्याचं नियोजन नसेल तर त्या शेतकऱ्यांनी, मी त्यावेळी सांगितलं होतं, प्रत्येक व्हिडिओ सांगितलं होतं की टप्प्याटप्प्याने आल्याची काढणी करा, जेणेकरून आपल्याला या बाजारभावाचा, आपल्या एकूण खर्चाचा, आपल्या एकूण उत्पादनाचा इतकासा इतकीशी झळ आपल्याला जास्त झळ आपल्याला बसणार नाही, याची प्रत्येक शेतकऱ्यांनी काळजी घ्यायला हवी होती. शेतकरी मित्रांनो, आता जर आपण बघितलं तर कुठल्याही ज्या शेतकऱ्यांना पाण्याची अडचणी असेल तर त्यांनी ठेवून फायदा नाही. ज्या शेतकऱ्यांना पाणी असेल तर ते थोडंसं थांबवू शकतात, थोडंसं म्हणजे कुठल्याही गोष्टीमध्ये समजा आज बाजार थोडे डाऊन आहे तर हे बाजार सारखे सातत्य चालणार नाही, याच्यात कमी जास्त होणारच आहे. एक तर वाढतील नाहीतर असे राहतील किंवा याच्यापेक्षा थोडेसे प्लस होतील, पण थोडासा वेळ लागेल शेतकरी मित्रांनो. आता जे व्हायचे ते नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर प्रत्येक शेतकऱ्यांनी थोडंसं पेशन्स ठेवून आले जे आहे तर ज्यांना पाणी असेल तर त्यांना थोडंसं थांबवून आणि आले सुपर असेल तर थोडंसं एक आठ ते पंधरा दिवस ते एक एवढा मेचा पूर्ण महिना आपल्याला स्टेबल होऊन जर तुम्ही विचार करून जर हे केलं तर एखाद्या वेळेस बाजारामध्ये थोडीशी आपल्याला तेजी बघायला, म्हणजे तेजी म्हणजे थोडंसं जे बावीस तेवीसपर्यंत बाजार झालेले, बावीस तेवीसपासून जे चौदाशे रुपये बाजार आलेले तर आपल्याला थोडेसे थोडेफार वाढलेले बघायला मिळतील. तर त्याच अनुषंगाने एक सांगू इच्छितो की आपल्या नियोजन, आपलं प्लॅनिंग ह्या हिशोबाने प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या पिकाची जे आहे तर काळजी घ्यावी. शेतकरी मित्रांनो, आजचे सातारा सांगलीचेही बाजार चौदाशे रुपये प्रति क्विंटलचेच आहे, म्हणजे सात हजार रुपये प्रति गाडी असा तिथला सातारा सांगलीचा रेट आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचेही चौदाशे रुपये प्रति क्विंटलचे तीन मेचे आजचे आल्याचे बाजार आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावं. धन्यवाद.